आता हमास इस्रायल युद्धामधून एक महत्त्वाची बातमी. अखेर 2 वर्षांनंतर का होईना गाझा शांत होणार आहे. सततचे बॉम्ब वर्षाव, सततच्या मृत्यूची टांगती तलवार अखेर गाझावासियांच्या डोक्यावरून दूर होणार आहे. कारण इस्रायल कॅबिनेटनं शुक्रवारी ट्रम्प यांच्या शांतता कराराच्या प्रस्तावाला आणि ओलीस आणि कैद्यांच्या सुटकेच्या प्रस्तावाला मान्यता दिली आहे. इतकंच नाही तर इस्रायली सैन्यानं गाझामधून काही ठराविक ठिकाणापर्यंत माघार घेतलेली आहे. पुढच्या 72 तासांमध्ये 20 ओलिसांच्या सुटकेच्या बदल्यात इस्रायलला काही कैदी, पॅलेस्टिनी कैदी सोडावे लागणार आहेत. त्यामुळे एकूणच खरोखरच आता हे युद्ध 2 वर्षांनंतर का होईना थांबणार असं चित्र सुरू झालं दिसतंय. मात्र याबाबत एक समाधानही आहे आणि एक हुरहुरही. पाहूया एक विशेष रिपोर्ट. 2 वर्षांनंतर गाझा शांत होणार, 2 वर्षांनंतर आप्तजन भेटणार, 2 वर्षांनंतर बॉम्ब वर्षाव थांबणार. कारण इस्रायली कॅबिनेटनं अमेरिकन अध्यक्ष डोनाल्ड ट्रम्प यांच्या 20 कलमी शांतता प्रस्तावाला मान्यता दिली आहे. या व्यतिरिक्त ओलीस आणि कैद्यांच्या सुटकेलाही मंजुरी दिली आहे. त्यामुळे एक प्रकारे इस्रायलनं हमाससह शस्त्रसंधी लागू केल्याची अधिकृत घोषणा केली आहे. त्याचवेळी इस्रायलचे पंतप्रधान नेतान्याहूंनी हमासवर टीका करण्याची संधी सोडलेली नाही.
हमासनं हा प्रस्ताव मान्य केलाय, कारण त्यांना कळून चुकलंय की त्यांची मान आता तलवारीच्या धारेवर आहे. ट्रम्प यांच्या प्रस्तावाला त्यांनी मान्यता दिली आहे. हा तोच प्रस्ताव आहे ज्यावर मी वॉशिंग्टनमध्ये अध्यक्षांशी चर्चा केली होती. सध्या आमचं ध्येय हे सर्व ओलिसांच्या सुटकेवर केंद्रित आहे.
तर त्याचवेळी त्यांनी हमासला पुन्हा इशाराही दिलाय.
आम्ही हमासच्या अवतीभोवती फास आवळलेला आहे. लवकरच हमासचं निशस्त्रीकरण केलं जाईल. हमासमुळे गाझामधून शस्त्रास्त्र बाहेर जातील आणि ते शांततेने झालं तर ठीक, नाहीतर ते कठोरतेने साध्य केलं जाईल. मी तुम्हाला स्पष्टच सांगतो की हमासनं कधीच आपल्या ओलिसांना सोडण्याची तयारी दर्शवली नव्हती.
तर दुसरीकडे इस्रायलनं गाझामधील महत्त्वाच्या ठिकाणांवरून आपलं सैन्य माघारी बोलावलंय. मात्र एका सुरक्षित अंतरावर ते तैनातही ठेवलंय.
आज 12 वाजता शस्त्रसंधीला सुरुवात झाली आहे. 2 वर्ष गाझामध्ये लढल्यानंतर शांतता प्रस्थापित होते. आमचं सैन्य करारात ठरल्याप्रमाणे येऊन उभं आहे. 72 तासांच्या प्रक्रियेत आपले ओलीस नागरिक परतेपर्यंत ते तिथं तैनात असतील.
गाझापट्टीतील नव्या रेषांवर आता इस्रायली सैन्य तैनात आहे. एकूण 53% भागावर आता इस्रायली सैन्याचं अस्तित्व आहे. याआधी सुमारे 80% भाग इस्रायलकडे होता. यानंतर हमासकडे आता ओलिसांची सुटका करण्यासाठी 72 तास आहेत. ट्रम्प यांच्या शांतता करारानुसार 20 ओलिसांच्या सुटकेच्या बदल्यात सुमारे 2000 पॅलेस्टिनी कैद्यांची इस्रायल सुटका करणार आहे. दरम्यान आतापर्यंत गाझामध्ये प्रचंड नुकसान झालंय.
गाझामधील 80% इमारतींचं नुकसान झालं. 90% शाळा उद्ध्वस्त झाल्या. 30,000 कोटींच्या शैक्षणिक पायाभूत सुविधा जमीनदोस्त झाल्या. 94% रुग्णालयं खराब झाली, निम्मी बंद पडली आहेत. 19 रुग्णालयांमध्ये केवळ 33% बेड आहेत. 40,000 कोटींच्या वैद्यकीय पायाभूत सुविधा नष्ट झाल्या. 98.5% शेतजमीन नष्ट झाली आहे. गाझामधील सुमारे 2 कोटींपैकी 90% नागरिक बेघर झाले. 67,000 पॅलेस्टिनींचा मृत्यू झालाय. 31% म्हणजेच 18,430 मुलांचा मृतांमध्ये समावेश आहे. 39,384 मुलांनी किमान एक पालक गमावला तर 17,000 मुलं पूर्णतः अनाथ झाली आहेत. त्यामुळेच आता ही शस्त्रसंधी लागू झाल्यानं सामान्य पॅलेस्टिनी आणि सामान्य ज्यू जनतेत उत्साहाचं वातावरण आहे. हा खरंच एक खास दिवस आहे आम्हा ज्यूंसाठी. आमच्या प्रार्थना खऱ्या होत आहेत, ओलीस परत येत आहेत. मला आशा आहे की ते खरंच लवकरात लवकर परतावेत. ते म्हणालेत की 72 तास लागतील. हे तास लवकर संपावेत. आशा करते की सगळे सुखरूप परत यावेत.
आम्ही प्रार्थना करतो की ही शस्त्रसंधी टिकावी आणि पुन्हा कधीच युद्ध होऊ नये. यासारखं युद्ध आम्ही आमच्या हयातीत पाहिलं नव्हतं. प्रचंड थकवा, प्रचंड भूक आणि रोगाचं थैमान आणि आजूबाजूला असंख्य जखमी, हे सारं आम्ही पाहिलंय. आता पुन्हा ते नको.
पॅलेस्टिनींनी व्यक्त केलेली भीती ही खोटी नाही. अद्याप हमासनं केवळ ठराविक अटींनाच मान्यता दिली आहे. ट्रम्प यांच्या या शांतता प्रस्तावात एक मुख्य मुद्दा आहे, तो म्हणजे हमासचं निशस्त्रीकरण आणि पुढील प्रशासनात त्यांचा अजिबात सहभाग नसावा. आणि याच मुद्द्यांवर अद्याप हमासनं त्यांची सहमती अधिकृतपणे कळवलेली नाही. त्यामुळे जसं यावर्षी जानेवारीमध्ये झालं तसं पुन्हा होणार नाही हे कोणी छातीठोकपणे सांगू शकत नाही. जानेवारीमध्ये ट्रम्प सत्तेत येताच हमास इस्रायलमध्ये शस्त्रसंधीचा पहिला टप्पा पार पडला खरा, मात्र 1.5 महिनेच हा टप्पा टिकला आणि पुन्हा युद्ध सुरू झालं, ते ओलिसांबाबत हमासकडून संशयित भूमिका घेतली गेल्यामुळे. त्यानंतर गाझा पूर्ण बेचिराख करण्याच्या इराद्यानंच इस्रायलनं हल्ले सुरू केले. तर हमासनेही ट्रम्प यांचा थेट हस्तक्षेप होत नाही तोपर्यंत ओलिसांची सुटका केली नाही. त्यामुळे इस्रायल अमेरिकेनं सध्या कितीही दावे केले तरी हमासच्या भूमिकेबाबत अद्याप काही प्रमाणात गूढ आहेच. त्यामुळे सध्या तरी पुढील 72 तासांत ओलिसांची आणि कैद्यांची सुटका होईपर्यंत पुढे काय वाटाघाटी होतात हे पाहणंही महत्त्वाचं ठरणार आहे. Bureau report, NDTV Marathi.